समोर दिसतंय एकदम टॉपला ते कळसुबाईचं शिखर आहे.
छान वाटतंय.
सुरुवातीचा 15 मिनिट अर्धा तास काय वाटलं?
थोडासा त्रास झाला, पण आता एकदम रिलॅक्स आणि एकदम सारखं वाटायला लागलंय.
आता स्वर्गात आल्यासारखं वाटायला लागलंय.
वाटेखोर आम्हाला वाटत नव्हतं की वरती येतोय, पण आलो आलो आणि परत वाटलं की थकलोय, पण पाण्याखाली उभारल्यानंतर ना एकदम मोकळं झालो आम्ही.
आज माझ्यासोबत माझ्या लातूर डेंटल असोसिएशनचे 14 लोक आहेत. त्यांनी त्यांच्यातल्या 14 जणांचा पहिल्यांदा आयुष्यातला ट्रेक केलेला आहे 12 जणांनी, आणि इतकं सुंदर आणि इतकं अप्रतिम ट्रेक आहे.
Only only.
आणि इथे सगळे आमचे मेंबर
आणि सगळे आमचं लाईफ एवढं चांगलं आहे, एवढं नशीब चांगलं आहे की सगळे धबधबे सुरू झालेत आणि एवढा छान असा.
हे बघा, हे आमच्या सर्वात लहान सदस्य. ओके,
नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय शिवराय. आता आम्ही साम्रतमध्ये आहोत आणि साम्रतमध्ये गेल्या 10 वर्षापासून आम्ही येतोय बांडे फॅमिलीकडे आणि यांच्याकडे अतिशय छान व्यवस्था होते आणि या सुविधेच्या बदल्यात त्यांना जे काही देणं आहे ते आपण देतोच, पण एक आपुलकी प्रेम म्हणून, सोलापूरकरांची आठवण म्हणून कायम त्यांना काही ना काही भेटवस्तू आपण देत असतो. तर आज आपल्या सोलापूरच्या ज्वारीपासून बनवलेल्या बिस्किट आणि सोलापूरची चादर आपण त्यांना भेट देणार आहोत. मी रजनी मॅडमना विनंती करतो की काकूच्या अंगावर ही प्रेमाने पांघरावी. या
जोडीला पांघरा.
जोडीला का?
हो, तिकडे थांबा, तिकडे थांबा.
असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या.
हा या का
हे काय सर?
राहुल शेठ, हे इकडे या तुम्ही.
ओके. Kalsubai ट्रेकचा आमचा दिवस आहे आजचा. मस्तपैकी तयार झालेत सगळे. आता गाडीचं चॅलेंजिंग आमच्याकडे आलेलं आहे मस्त. सरळ करा मन, सरळ.
भारत माता की जय, गणपती बाप्पा, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, कळसुबाई माता की. कोणतरी एक जण.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, कळसुबाई माता की, आई राजा. आवाज.
कळसुबाईचं ट्रेक आमचं सुरू झालंय पांजरे गावातून. हे सर्व इको फ्रेंडलीचे ट्रेकर्स मंडळी सध्या पुढे गेलेले आहेत. आता मी गवतातून रस्ता काढत काढत पुढे जात आहे. समोर दिसतंय एकदम टॉपला ते कळसुबाईचं शिखर आहे. आम्ही आता जंगलातून, डोंगरातून, डोंगरदऱ्यातून वाट काढत कळसुबाई शिखरावर जाणार आहोत. आमच्यासोबत मूळचा स्थानिक अतुल बांडे, जो सामरत गावचा रहिवासी आहे, तो गाईड म्हणून आमच्यासोबत आहे. वातावरण तर मस्त एकदम फ्रेश आहे. मस्त लाईट पडली आहे, जबरदस्त दिसतोय सगळा नजारा. रात्रभर प्रचंड पाऊस झालाय, तरीही सकाळी अगदी फ्रेश आहे सर्व.
कळसुबाई ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी पावसाळ्यानंतरचे दिवस आणि आता ऑक्टोबरचा महिना, हिरवागार सगळा परिसर कळसुबाईचा.
चला चला, घसरून पडताल इकडे, खाली पाहून या.
कळसुबाईचे लोखंड जिने आम्ही चढतोय. ज्योती मॅडम आणि सुहासिनी मॅडम आहेत आमच्यासोबत.
मिशन हा सक्सेसफुल.
हां, कसं वाटतंय, काय भावना आहे?
मिशन खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
सुरुवातीचा 15 मिनिट, अर्धा तास काय वाटलं?
थोडासा त्रास झाला, पण आता एकदम रिलॅक्स आणि एकदम सगळं वाटायला लागलंय.
आता स्वर्गात आल्यासारखं वाटायला लागलंय.
खरंच खूप छान व्ह्यू आहे बघा वर आल्यावर.
Thank you Kokane sir, eco friendly, thank you.
हा, हे बघा जिडी शिडी, लोखंडी शिडी वर भारी आहे, मस्त.
सगळ्यात उंच महाराष्ट्रातला शिखर कळसुबाई शिखर, 10व्यांदा सर करतो. जबरदस्त अनुभव.
काय सर, काय सांगाल अनुभव?
जेवण पण केलेलं आहे इथे, आंघोळ केली सर आम्ही. खालून जे आलो त्याचा थकवाच जाणवत नाही आता सध्याला आम्हाला. इथं पाणी जे पडतंय एकदम फ्रेश, पिण्यासाठी पण, जेवण पण इकडेच केलेलं आहे आम्ही.
जेवण पण केलं? वा वा वा. आतापर्यंत प्रवास कसा होता?
एकदम प्रवास हे अगदी एकदम म्हणजे असं काटेकोर, आम्हाला वाटत नव्हतं की वरती येतोय, पण आलो आलो आणि परत वाटलं की थकलोय, पण पाण्याखाली उभारल्यानंतर ना एकदम मोकळं झालो आम्ही.
हा, काय म्हणतो ओम?
काय नाही सर, लय थकलो होतो, दम येत होता भरपूर. हा, पाणी लागायला लागले वरती, सगळं डोक्यावर अंगावर, एकदम चिल झाला, पूर्ण स्वर्गात, पूर्ण एनर्जी पूर्ण रिफ्रेश झालं.
एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. पाणी.
Thank you Aruna, म्हणलं तुझ्यामुळे माझी ही झाली ट्रिप, ट्रेक कम ट्रिप.
वा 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 वा, अभिनंदन दोघींचं. चला, सर्वोच्च कळसुबाई शिखरावर दोघी मैत्रिणी पोचलेल्या आहेत.
60व्या वर्षी चढलं म्हणजे.
वा वा वा, अभिनंदन. कोण म्हणत नाही सर साठी तुम्हाला. चला, नमस्कार सर्वांना. मी आता महाराष्ट्राच्या सर्वोच्च कळसुबाई शिखरावर आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय हे वन विभागाच्या अंतर्गत हे मजूर आहेत आणि या ठिकाणी हे काम करतायत. हे काम काय करतायत तर मी सांगतो. आपण बऱ्याचदा फोटोमध्ये पाहिलेलं आहे की खालून आपल्याला कळसुबाईच्या डोंगरावर कळसुबाई असं लिहिलेलं एक शब्द दिसतात, हे अक्षर दिसतात आणि हे आता गवत वाढल्यामुळं पुसून गेले होते. तर हे मजूर या ठिकाणी हे साफसफाईचं काम चालू आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे ह्यांचं हे काम सुरू आहे. त्यामुळे सगळ्या ट्रेकर्स मित्रांनी आणि कळसुबाई भक्तांनी या व्हिडिओला लाईक करून ह्यांचं कौतुक करावं आणि इकडं कधी आलात तर कळसुबाईला नतमस्तक व्हा आणि आशीर्वाद घ्या. कळसुबाई माता की.
हो, खूप थकलोय, दमलोय, पण कळसुबाईचं शेवटचं पॅच आहे, आम्हाला जास्त थकवतोय. आता आम्ही आई कळसुबाईच्या दर्शनाला जाणार आहेत. चला, काही लोक ऑलरेडी वर पोहोचलेले आहेत.
खूप खूप आभार, तुम्ही आम्हाला हा आनंद दिलात. म्हणजे हे काय स्वर्ग सुख म्हणायला हरकत नाही ह्याला. तिथे पोहोचल्यानंतर जो आनंद आहे तो स्वर्ग सुख आहे, स्वर्ग सुख. धन्यवाद इको फ्रेंडली क्लबचे, धन्यवाद.
Thank you.
काय वाटलं सांगत या?
खूपच छान अनुभव होता, अवघड आहे पण इको फ्रेंडली क्लबचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
फर्स्ट ट्रेक एकदम खास,
Highest peak.
Highest peak.
Only eco friend, eco friendly only group.
कसं वाटलं तर बाकी लोकांचं कसा अनुभव होता?
एकदम सुंदर. आज माझ्यासोबत माझ्या लातूर डेंटल असोसिएशनचे 14 लोक आहेत. त्यांनी त्यांच्यातल्या 14 जणांचा पहिल्यांदा आयुष्यातला ट्रेक केलेला आहे 12 जणांनी. आणि इतकं सुंदर आणि इतकं अप्रतिम ट्रेक आहे आणि खूप खूप लोक खुश झालेत. आणि इको फ्रेंडली क्लबचं तर काय बोलायचं, जेवण काय, हॉस्पिटॅलिटी म्हणजे काय, त्यांचं आपलं गाईड असेल, माहिती असेल, एकदम सुंदर. Ajit sir, Kokane sir, हे पे hurray.
Thank you sir, thank you so much.
Eco friendly club बरोबर आज कळसुबाईचा ट्रेक सक्सेस यशस्वीपणे कंप्लीट केला.
कंप्लीट केला आहे.
खूप सुंदर अनुभव आला. मी इको फ्रेंडलीवर आधी एक 4 ट्रेक केल्यामुळं त्यांचा अनुभव खूपच सुंदर आहे. त्यामुळे इको फ्रेंडलीबरोबर जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो मी ट्रेक करतोच. त्यामुळे मी माझ्या 2 मित्रांना दयानंद भोळे आणि शेखर दिवसे यांना ट्रेकला घेऊन आलाय.
मी
त्यांनाही खूप एन्जॉय केलं आहे. बोला.
मी आज हा पहिलाच मोठा ट्रेक केला आहे eco friendly club बरोबर सर्व लोकांचे हसत खेळत वरती येणे आणि कितीही लोक वयस्कर असतील तरी त्यांची एनर्जी मेंटेन ठेवणे हे ग्रुपमधील सर्व लोकांनी जबाबदारी उचलून पूर्ण केलेलं काम आहे आणि बऱ्यापैकी सर्व टीम वरती आलेली आहे. आता आमचे शेखर दिवसे.
हा माझा पहिलाच ट्रेक eco friendly club बरोबरचा, तर पहिलाच आणि आयुष्यातला पण पहिला. डॉक्टर बिरगे यांच्यामुळे आलो. नावाप्रमाणेच इको फ्रेंडली सारखाच आम्ही गड चढत आलो. कुठेही कचरा केला नाही, कुठेही. आणि आम्हाला तसं सक्त सूचना होत्या इको फ्रेंडली क्लबकडनं. आम्ही कुठेही निसर्गाचा नाश न करता वर चढत आलो, मजा करत आलो. खूप छान अनुभव आहे.
असं कुठं वाटलं का अवघं चाललं इथं?
धन्यवाद. नाही नाही नाही, कधीच नाही.
Thank you eco friendly, thank you Kokane Bandhu, thank you.
नक्की पुढच्या वेळेस अजून एकदा येणार. नक्की नक्की.
Yes, thank you so much. आलात तुम्ही. आई काय आणले?
हार आणले.
कुठून आणलंय?
कळसुबाईला सोलापूरहून आणले.
बर.
गेल्या ट्रिपला महेंद्र राजे होते आणि त्यांचं नवस हे फुलावणी त्यांचं पुढं संसार चालाव म्हणून 10 रुपयाचा हार नाही आणि फुलावणी संसार त्यांचा पुढं चालाव आणि दोन्ही माझ्या मुलाचं बी फुलावणी संसार चालाव म्हणून मी कळसुबाईला 10 रुपयाचा हार आणलेले आहे.
सोलापूरवरून.
सोलापूर.
Har Har Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, सिद्धेश्वर महाराज की जय, कळसुबाई माता की जय, आई राधा. Only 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 only.
सर्वोच्च नमस्कार. सर्वोच्च कळसुबाई शिखरावर आता आम्ही आहोत आणि विजय महाजन काका इथं आम्हाला भेटले. वय वर्षे फक्त 75 आणि आज त्यांचा वाढदिवस. या ठिकाणी कळसुबाई शिखरावर कळसुदेवीचा त्याने आता आशीर्वाद घेतला आहे, त्यामुळे 100% वय त्यांचं अजून वाढणार आहे. सोबत हे शिंदेसाहेब आलेले आहेत, त्यामुळे अजून कवडे साहेब आलेले आहेत, त्यामुळे अतिशय उत्साही वातावरण दोघां मित्रांनी हे पूर्ण केलेलं आहे. काका, वाढदिवसाच्या शुभेच्छा. कसं वाटतंय सगळ्यात उंच ठिकाणी येऊन?
Thank you, thank you. <laughs> एकदम मस्त.
कसं वाटतंय इथं येऊन? बर, काय 75 वर्षाचा संकल्प?
हा संकल्प होता शेवटचा की कळसुबाईला यायचं, देवीचं दर्शन करायचं, त्याच्यानंतर ट्रॅक करायचा नाही.
बर बर बर. जे लोक गडकोटावर कधीच येत नाहीत त्यांना काय सांगाल?
त्यांनी गड किल्ले फिरायला पाहिजे.
बर
त्याच्यामुळे तुमचं शरीर सगळं स्वच्छ राहतं, तुमचे गुडघे, हातपाय हे व्यवस्थित राहतात आणि तुम्हाला ऑक्सिजन जो मिळतो तो गडकोटावरती जो मिळतो तो सिटीमध्ये मिळत नाही.
बर. हां हां, मिळत नाही.
काय, आणि तुम्ही इथे येऊन या आदिवासी लोकांची पण सेवा केली पाहिजे, त्यांच्यामध्ये राहून त्यांना दोन पैसे कमाई करून दिली पाहिजे आणि त्यांचा उदरनिर्वाह याच्यावर चालतो.
बरोबर आहे, एकदम बरोबर काका,
आज इथे आतमध्ये 50-50 किलोमीटर आतमध्ये त्यांच्या डोंगरांमध्ये शेती आहे, त्या शेतीमध्ये तांदूळ पिकतो तो 70 आणि 60 रुपयांनी विकतात.
बरोबर, खरं आहे काका. हो,
आज 60 रुपयाचा तांदूळ जो आहे तो आपल्याला परवडतो, पण ह्या लोकांना करायचं, इथून करायचं, तिथं घेऊन जायचं, किती कष्टाची हे आहे.
हां हां.
त्याच्यामुळं मी कायम फिरतो. माझी गिरीभ्रमण नावाची संस्था आहे.
बरोबर.
त्या संस्थेच्या माध्यमातून मी अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे किल्ले फिरलेलो आहे.
हां,
फक्त कळसुबाई मी शेवट ठेवला होता.
वा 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 वा. सगळ्यांकडनं आणि आमच्या सोलापूरच्या इको फ्रेंडली क्लबकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
भेटूया काका लवकरच.
भेटूया.
धन्यवाद. नमस्कार सर्वांना. मी आत्ता आहे महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच कळसुबाई शिखरावर आणि हे बघा खाली इकडचं चित्र बघा. दोन्ही बाजून आत्ता आम्हाला धुकं ढगांनी व्यापून टाकतायत. अगदी 2 मिनिटांमध्ये हे सगळं चित्र बदलून जाईल. सगळ्यात उंच कळसुबाई शिखरावर आहोत आणि दर्शन करून खाली निघणार आहोत. जय कळसुबाई माता की जय. कळसू आई नमस्कार, वंदन तुला. इकड्या एवढ्या उंच ठिकाणी आलीस तू, तुझ्यामुळे आम्ही पोचलो या ठिकाणी दर्शनासाठी. आई राजा बोल भवानी माता की, बोल कळसुबाई माता की. ये सोचे कि क्या है अर्पण, खुशियों के बातें सभी को, सबका जीवन भी बन हे मधुबन. आत्ता आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच कळसुबाई शिखरावर आहोत आणि पाहतोय आमच्या ज्येष्ठ सदस्या साधना काकडे मॅडम या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. जस्ट थोडासा वेळ लागला त्यांना, पण या ठिकाणी ते अखेर पोहोचलेले आहेत. हे जोरात टाळ्या उद्या मॅडमसाठी, जोरात टाळ्या. अगदी 5-10 मिनिटातच सगळं चित्र बदललेलं आहे. पूर्ण धुकं धग आलेलं आहे.
एवढा उशीर पाऊस चालू होता त्यामुळे मी मोबाईल काय बाहेर काढलो नाही. आता बघा मस्त धबधबे दिसतात आणि इथे सगळे आमचे मेंबर वाढलेले आहेत. काय मग सर, कसा आहे पाऊस? सांगा धबधबे, अरे धबधबे, वा वा वा, मस्त पाऊस सुरू आहे. कळसुबाईचा परतीचा आमचा प्रवास सुरू आहे. अमोल सरांना थोडक्यात विचार आहे, वातावरण कसं आहे सर, काय सांगाल?
एकदम आल्हाददायक, जबरदस्त. आणि आम्ही सकाळी 9 वाजता ट्रेक चालू केलेला आहे. आता 5 वाजलेत तरी सुद्धा अजिबात थकान नाही. एकदम मोसम जबरदस्त आहे. पाऊस सुरू झालेला आहे, भक्कम पाऊस पडलाय जबरदस्त.
या वर्षी तुमचा मान्सून ट्रेक चुकला होता.
मान्सून ट्रेक चिकला होता, तो ट्रेक याच्यामध्ये भरून निघाला. जबरदस्त ट्रेक झालाय. आणि सगळे आमचं लाईफ एवढं चांगलं आहे, एवढं नशीब चांगलं आहे की सगळे धबधबे सुरू झालेत आणि एवढा छान असा मारल्याशिवाय सारखे धबधबे सगळे दिसायला लागलेत.
हा.
इथून त्या इथपर्यंत 1 तास झाला पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे
मंदिराच्या इथून हार हार जसा दिसतो ना मंदिरामध्ये
हा,
Yes, necklace, necklace fall, necklace fall, Necklace fall, एकदम छान.
necklace mall.
धबधबे, धबधबा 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 धबधबा.
हो, मी धरायला चाललो, मी धरायला चाललो.
हे बघा, हे आमच्या सर्वात लहान सदस्य.
खूप एन्जॉय केलेला आज आम्ही.
इको फ्रेंडली मुळे एवढा एन्जॉयचा सगळ्यांना संधी भेटलेली आहे. या संधीचा आणखी भरपूर लोकांनी फायदा घ्यावा असं आमची इच्छा आहे.
घ्यायला पाहिजे.
रेनबो यायला बघा, रेनबो आला बघ.
या रे, सगळं काय राहिलं नव्हतं बघा, सगळं मिळालं या ट्रिप मध्ये. ते बघा, अतिशय सुंदर कलरफुल. पाऊस सुरू झाल्यापासून मला इंद्रधनुष्य दिसावाची इच्छा होती सर. झेंडू आहे, गुलाब आहे, मस्त रेनबो दिसाले. आणि आम्ही या ठिकाणी या रस्त्याने आलोय. बघा कळसुबाईवर धबधबे बघा, वा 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 वा. मोबाईल बाहेर काढणार नव्हतो मी, पाऊस खूप प्रचंड सुरू होता, पण अतिशय छान धबधबे नेकलेस. आई कळसू माता आशीर्वाद देते असं वाटतंय आम्हाला. मस्त वातावरण आहे. आता आम्ही इथून पुढच्या प्रवासात निघणार आहोत. यस यस, हा निघूया. वेळ आहे त्यांना यायला, एक तास लागतोय.
Bye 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 bye.
Bye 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 bye. Sacrifice. हे बघा धबधबे, काय सुंदर वातावरण आहे. वा. बारी गावात आम्ही आता पोहोचणार आहे थोड्या वेळामध्ये. मागे कळसुबाईचे शिखर इकडे. आता आम्ही ट्रेक संपवून बारी गावात एंट्री करत आहोत. पाऊस खूप जोरात आणि खूप वेळ असा पडत होता, पण तरीही आम्ही चालत होतो पावसातून. आई आणि पूजा आहेत मागं, अजून काही सदस्य येत आहेत, काही जण ऑलरेडी पुढे गेलेले आहेत. हे बघा पाऊस तिकडून येतोय, बघा हे बघा, लाईव्ह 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 पाऊस.
पाणी खूप जास्त आहे. खूप म्हणजे खूपच जास्त आहे पाणी. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप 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 जास्त आहे. कळसुबाईच्या पायथ्याचं हे बारीगाव. पाऊस सुरू आहे, छोटा छोटा बारीक बारीक. ओके.
सर्वांना नमस्कार. रात्रीचे 1 वाजून गेलेले आहेत आणि आम्ही निघालोय भंडारदरा परिसरातनं सोलापूरला. खरं तर या वेळेला कुठल्याही हॉटेलमध्ये जेवण मिळालं नसतं आणि त्या दारात पण थांबू दिलं नसतं, पण अतिशय प्रेमानं आपुलकीनं नवले मालकांनी याच्यापूर्वी पण आमची सेवा केलेली आहे आणि यावेळेला सुद्धा ते कळसुबेवरनं येत आहेत, त्यामुळं आमच्यासाठी एवढं वेळ थांबून मस्त गरमागरम जेवण खाऊ घातलेलं आहे. यापूर्वीचा स्नेह आहेच, हा अधिक दृढ झालेला आहे, कारण आमच्यासाठी तुम्ही थांबलात. आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जेवण मिळालं नसतं आणि ते बोलू पण दिलं नसते. तुम्ही आमच्यासाठी थांबलात आणि हे प्रेम असंच कायम राहिलं पाहिजे. मी काकांना विनंती करतो, काका ही छानपैकी प्रेमाची टॉवेल मालकांच्या खांद्यावर घालावी.
नाही नाही नाही.
या सतीश सर. हो या सतीश सर. हो सतीश सर.
सतीश सर, सुनील सर या.
या.
सतीश म्हणून त्यांनी मागं बघायला ते.
सुनील सर हो का?
या तुम्ही पण.
हां तुम्ही घ्या काका, इथे तुम्ही इथे काका. सोलापूरच्या ज्वारीची बिस्किट आहेत काकू, या तुम्ही इथे.